भरी मुस्कान पाहुनी, प्यार भरी मुस्कान पाहुनी. किती झेलू मी गहिऱ्या नजरा, किती फुलांचा गुंफू गजरा, तीळ द्वेषे करू दे उजरा, झुकवूनी थोडी मान, झुकवूनी थोडी मान पाहुनी, प्यार भरी मुस्कान पाहुनी, प्यार भरी मुस्कान पाहुनी, प्यार भरी मुस्कान.
पती परमेश्वराय नमः, पती परमेश्वराय नमः, पती परमेश्वराय नमः. ज्यांच्या नावाशिवाय अन्नाचा कण किंवा पाण्याचा थेंबही रुक्मिणी ग्रहण करत नाही, ज्यांना कळू लागल्या दिवसापासून मनोमन पूजिलं, एकनिष्ठतेने ज्यांच्यावर मी प्रेम केलं, दादाच्या लग्नाला विरोध असताना सुद्धा त्या विरोधाला न जुमानता ज्यांच्याशी मी लग्न केलं ते भगवान गोपालकृष्ण. खरोखरच मी स्वतःला भाग्यवान समजते. जगाचा देव माझी सौभाग्य देवता म्हणून मला लाभले. आणखी काय हवंय मला? स्त्रीचं जीवन हे पतीच्या चरणावर मोठ्या भक्तिभावानं आणि श्रद्धेनं वाहिलेले कमल पुष्प आहे. पतीच्या जीवनाची अर्धी बाजू सांभाळण्याची पवित्र शपथ ज्या स्त्रीनं देवा ब्राह्मणांच्या साक्षीनं अग्निदानासमोर सप्तपदी चालवून घेतली आणि म्हणूनच तिला अर्धांगिनी म्हटलं जाते. आज तीच अर्धांगिनी म्हणून या द्वारकेत नटले करी नित्यशा त्यांच्या नावाचं नामस्मरण करते. त्यांचं मुखकमल पाहिल्याशिवाय, त्यांचं दर्शन झाल्याशिवाय या रुक्मिणीला तिच्या मनाला समाधान मिळत नाही आणि म्हणूनच मी त्यांची आतुरतेने वाट पाहते. आजच नाहीये, अहो गेले चार दिवस ही रुक्मिणी त्यांची अशी नटून थटून नटून थटून वाट पाहते, पण दर्शन काही नाही. दर्शन देतील कसे हो? सध्या गडबडीत आहेत ना, गडबडीत, लग्नाची गडबड, घाई हो, आणि म्हणून या रुक्मिणीकडे लक्ष नाहीये. परवाच्या शुभमुहूर्तावर सुभद्रेचं तुम्ही लग्न ठरविलात, ठरविलात एकाशी आणि लग्न दुसऱ्याशी, आणि या रुक्मिणीला थांबपत्ता नाही. कुणाला विचारलं, कुजबूज चालू आहे द्वारकेत, कुजबूज चालू आहे. सुभद सुभद्रेचं लग्न, सुभद्रेचं लग्न. मी कुणाला विचारायला गेले, तोंड फिरवतात आणि पळवाट काढतात. म्हणजे कपट कारस्थान आहे द्वारकेत, कपट कारस्थान. माझ्या सुभद्रेवर अन्याय केला जातोय. धनुर्धारी पार्थाशी त्यांचं लग्न ठरलेलं असताना त्या सुयोधनाशी लग्न. द्वारकेची सूत्र हाती आहे, न्यायदंड हाती आहे, म्हणजे तुम्ही मनाला वाटेल ते करा. नाही, ही रुक्मिणी ते कधीही घडू देणार नाही. सुभद्रा जरी माझी नुसती नणंद नसली तरी तो एक स्त्री आहे आणि मी पण एक स्त्री आहे. स्त्रीचं स्त्रीचं मन, स्त्रीच्या भावना मी जाणते आणि म्हणूनच मी सुभद्रेवर हा अन्याय होऊ देणार नाही. आणि म्हणून त्यांची एकसारखी मी मार्गप्रतीक्षा करते. पण माझ्या महाराजांचं आगमन होत नाहीये. किती वाट पाहिजे त्यांची. आता जर का कदाचित आलेच ना, या गोष्टीचा मला सोक्ष मोक्ष लावायचा आहे. परवाच्या शुभमुहूर्तावर लग्न होईल ते धनुर्धारी पार्थाशीच होईल हे रुक्मिणीने ठरविलंय. आणि द्वारकेतील साऱ्या स्त्रियांना मी खडसावून सांगते, एका स्त्रीवर जर अन्याय होत असेल तर दुसऱ्या स्त्रीला पेटून उठा, पण अन्याय होऊ देऊ नका. सुभद्रेचं लग्न त्या सुयोधनाशी, त्या दुर्योधनाशी, जोपर्यंत ही रुक्मिणी या द्वारकेत जिवंत आहे ना तोपर्यंत हे कधीही घडू देणार नाही. तुम्हाला काय हो, तुम्ही एकापेक्षा एक एकापेक्षा एक सोळा हजार एकशे आठ बायका करून बसलात. बहिणीचा विचार नाही केला तुम्ही. तिच्या आयुष्याचा प्रश्न आहे. आज तिच्या मनाविरुद्ध जर लग्न झालं तर सुभद्रेचा आयुष्याचा प्रश्न आहे, तिच्या जीवनमरणाचा प्रश्न आहे. कळू लागल्या दिवसापासून धनुर्धारी पार्थावर तिने एकनिष्ठेने प्रेम केलंय. ते प्रेम वाह्यात जर गेलं, तिच्या मनाविरुद्ध जर लग्न झालं, नाही, मी असं होऊ देणार नाही. येऊ दे यांना, खडसावून जाब विचारणार आहे. आतापर्यंत शांत स्वभावाची रुक्मिणी किती करारी बाणायची आहे हे यांना आज दाखवण्याची वेळ आली आहे. पण रागवून रागवून तरी कोणावर रागवणार? पती परमेश्वर आहेत ते, आणि म्हणूनच त्यांच्या दर्शनासाठी ओढ लागली. आत्मविश्वास आहे. आज को का कोण जाणे त्यांचं नाव एकसारखं देवा ओठात येते, ओठात येते. येतील रुक्मिणी म्हणून प्रेमाने हाक मारतील आणि स्तुती सुमनांचा वर्षाव या रुक्मिणीवर करतील. म्हणूनच मार्ग प्रतीक्षा करते, आत्मविश्वासानं वाट पाहते. लवकरात लवकर या, लवकरात लवकर या, लवकरात लवकर या. ओठात हाक येते, ओठात हाक येते, सा नंदगीत गाता, सा नंदगीत गाता. आले की काय? आत्मविश्वास आहे, येणार आहे.
माझे नाथ येणार आहे तो. येणार नाथ आता, येणार नाथ आता, येणार नाथ आता. हो हाक येते, हो हाक येते, सानंद गीत गाता, सानंद गीत गाता, येणार नाथ आता, येणार नाथ आता, येणार नाथ आता, येणार नाथ आता, येणार नाथ आता. अंगणात छाया, अंगणात छाया, अंगणात छाया, अशी तलाभले नाम देवी माझ्या, तुझं नाम देवी माझ्या, एक स्वप्न पाहिजे. येणार नाथ, येणार नाथ आता. हो हाक येते, येते सानंद गीत गाता, सानंद गीत गाता, येणार नाथ आता, येणार नाथ आता.
नाथ आकार
रुक्मिणी रुक्मिणी,
अगं बाई,
सौभाग्यवती भव, सौभाग्यवती भव, सौभाग्यवती भव. येऊ तुझं बापरे,
बसा,
बसतो. छान स्वागत केलं. मला वाटलं होतं माझ्या एवढ्या बायका आहे, पण स्वजवळ मनाची माझी एकच बायको, ती म्हणजे रुक्मिणी. पण तिथंही या बसा, झालं बसतो येतो.
थांबा. स्वागत झालंय कुठे तुमचं?
आता केलं तर खूप झालं.
ही सुरुवात आहे,
दोन सुरुवात आहे.
ही स्वागताची सुरुवात आहे हो.
म्हणजे आणखी विशेष काय आहे,
आणखी तुमचं स्वागत करायचंय.
अशी स्वागत असतात ना, प्रेमानं मी स्वीकारतो, आनंदानं कवटाळतो त्यांना, याच्यातच माझं समाधान असतं.
हो होय ना? तुमचं आणखी कशा कशा समाधान आहे हो?
हसणारा आणि रडणारा दोन्ही माणसंच असतात.
हो
दोघांकडे शांती समान दृष्टीनं पाहायला व्हावं लागतं. आता हे बघ, आयुष्यभर मला हे पाहावंच लागणार आहे.
काय पाहतच बसा, पाहतच बसा, आणखी काही होणार नाही तुमच्या हातून.
हो
त्याला कारण आहे, शांत स्वभावाची रुक्मिणी आतापर्यंत जिच्याकडे तुम्ही शांत शीतल म्हणून पाहिलं, आज ती किती करारी बाणांची आहे दाखवून देणार आहे.
हो, बापरे, काय तुझा करारी बाणा दाखव, पण धमकी देऊ नको.
वाटलं काय तुम्हाला? काय हा धमकी नाही देत आहे, अगोदर सूचना करते.
काय बायकांनी जरूर नवऱ्याला धमकी द्यावी. रुक्मिणी याची एकच बायको होती
हो मला माहिती आहे तुमच्या आहेत ना सोळा हजार एकशे आठ बायका,
हो, नाही का?
आणि म्हणून चार दिवस वाट पाहावी लागली आज.
चार दिवस लग्नाची घाई.
हो
मी चार दिवस आलो नाही याला कारण लग्नाची घाई.
मला माहिती आहे, म्हणूनच तर मी विचारते
अगं या घाई गडबडीत जी देखील दिवस आलाय माझा, माझ्या ताईच.
कुणाचं लग्न? हो माझ्या ताईच.
हो,
काय मोठेपणानं सांगताय?
बहिणीचं लग्न भावाला स्वाभिमानानं सांगावं लागतं.
गप्पा बसा. तुमची एकापेक्षा एक सोळा हजार एकशे आठ बायका मिळाल्या म्हणजे तुमचं समाधान झालं, पण दुसऱ्याच्या मनाचा विचार करायला नको. गप्पा बसते कशाला? कशाला गप्पा बसताय?
तूच म्हणाली, अगं तूच म्हणाली ना आता तुम्ही गप्प बसा. आता तू का बसली? तू उठ ना, भांडायचंय ना तुला.
सुभद्रा तुमची लाडकी बहीण ना?
हो, माझा जीव तिच्या एवढा कोणावरच नाही, ना बायकोवर ना भावावर ना अन्य कोणावर.
होय ना?
एवढ्या माझ्या प्रेमाची बहीण आहे माझी.
तिचं लग्न या अगोदर तिचं लग्न कुणाबरोबर ठरलं होतं?
पार्थाबरोबर
मग पार्थाबरोबर लग्न ठरलेलं असताना तुम्ही त्या सुयोधनाशी लग्न कसं काय करताय?
या द्वारकेचे राणे कोण?
हम्म वाटलंच होतं मला.
द्वारकाधीश बलराम दादा.
अधिकारापुढे, सत्तेपुढे कोणता शहाणपणा उपयोगाचा नाही. तेव्हा जास्त वेळ थांबायला मला वेळ नाही. अर्ध अधिक निमंत्रण द्यायचं आहे अजून. बरं येतो मी.
मला हे लग्न मान्य नाहीये. मी तुम्हाला अगोदरच सांगते.
वेडी आहेस का पुढे येतो?
का
तुझ्या मान्यावर न मान्यावर काय अवलंबून आहे? दादा द्वारकेचे राणे आहे, लग्न त्याने ठरविलंय, लग्न ते करणार आहे, आपलं नाही.
म्हणजे दादाच्या हाती द्वारकेची सत्ता आहे म्हणून ते मनमानी करतील, आपल्या सख्या बहिणीवर अशा प्रकारचा अन्याय करतील. कमीत कमी तुम्ही तरी स्त्रीचा विचार करा.
मी सांगून पाहिलं पण ऐकायला तयार नाही. तेव्हा रुक्मिणी, सांगतो ना, तू जर उग्र नाही रे.
नाही, मला हे लग्न मान्य नाहीये. सुभद्रेचं लग्न हे धनुर्धारी पार्थांशीच व्हायला हवं.
हे बघ, तुझ्या पहिल्या आणि शेवटच्या प्रश्नाचं उत्तर कृष्ण देतोय. दादाने जे लग्न ठरविलंय त्याच्याबरोबर होणार यात शंका नाही आणि ते मला मान्य.
आणि तुम्ही हो म्हणजे तुम्ही या लग्नाला सहमती आहात, तुमचा विरोध नाहीये.
तू का विरोध करणार मी?
सुभद्रेनं प्रेम केलंय धनुर्धारी पार्थांवर, मग तिच्या मनाचा तुम्ही विचार करणार नाही.
हो, कुणी करायला हवा? ज्येष्ठ बंधू.
तुमची लाडकी बहीण ना ती.
आता दादा अधिकाराला सांगतायत, मग मी काय करू शकतो?
वाटलंच होतं मला, वाटलंच होतं तुमच्याकडून हीच अपेक्षा असणार आहे.
बर,
तुमचा दोष नाहीये.
मला थांबता येणार नाही.
थांबा, दोष तुमचा नाहीये, साऱ्या पुरुष जातीचा आहे.
पुरुष जातीचा
एवढे कठीण, एवढ्या पाषाण हृदयाचे असाल असं वाटलं नव्हतं मला.
मला आता तू सामाना पुरवठा होत
एवढ्या कठीण काळजाचे असाल एवढं वाटलं नव्हतं.
म्हणून तुला
म्हणून तुम्ही सुभद्रेचं लग्न जबरदस्तीने त्याच्याशी करताय. पण मला हे लग्न मान्य नाहीये.
तुला
कठीण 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 किती, कठीण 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 किती, कठीण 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 किती पुरुष हृदय बाई, पुरुष हृदय बाई. कठीण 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 किती स्त्रीजाती प्रतिसकता, स्त्रीजाती प्रतिसकता अंत कळत नाही, अंत कळत नाही. कठीण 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 किती रंगुनी रंगात मधुर, रंगुनी रंगात मधुर, रंगुनी रंगात मधुर, रंगुनी रंगात मधुर, मधुर बोलती, मधुर बोलती, मधुर मधुर फसवणे, हृदयाचा सुंदरसा, हृदयाचा सुंदरसा, हृदयाचा सुंदरसा, हृदयाचा सुंदरसा, हृदयाचा सुंदरसा, हृदयाचा सुंदरसा.
कोप
पदर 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 परिसेवाची कुटका तुटक जाई कठीण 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 गुरु चरणाच्या बाई बाई.
रुक्मिणी, रुक्मिणी, एका गोष्टीचा साक्षात्कार झाला मला.
नाही बोलणार, एक शब्दही बोलणार नाही. मला हे लग्न मान्य नाही. काय
बाई रागाने लालबुंद झाली की अति सुंदर दिसते.
बसा.
याच्यापूर्वी एवढा पळून मी केव्हा रुक्मिणीच्या चेहऱ्यावर पाहिला नव्हता, पण खरंच काही छान दिसलं मला.
मला हे लग्न मान्य नाहीये आणि परवाच्या शुभमुहूर्तावर मी लग्न मंडपात येणारच नाही.
पण एक समाधान
नाही येणार. सौभद्र माझी नणंद आहे आणि माझ्या नणंदेच्या आयुष्याचा प्रश्न आहे.
पण हो, जरा थांब ना माझा ऐकून.
बसा, तुमचं काही ऐकायचं नाहीये.
बर,
तुम्ही दादांच्या आज्ञेत ना, सत्ता दादांच्या हाती.
समजा तुझ्या म्हणण्याप्रमाणे मी ताईचं लग्न पार्थाबरोबर करून दिलं तर तू काय करशील? तू काय करशील मला सांग.
काय काय म्हणाला?
समजा तुझ्या म्हणण्याप्रमाणे पार्थाबरोबर ताईचं लग्न केलं तर तू काय करशील?
हा काय करायला?
तू काय मला मदत करशील? वाटेल ते करायला तयार आहे?
हो, विचारताय काय?
नुसतं बोलण्यापुरतं.
सुभद्रेचं लग्न जर का ठरवून जरी पार्थांशी होत असेल तर प्राणेश्वर
हा काय
तुम्ही सांगाल त्याप्रमाणे वाटेल.
वाटेल ते करशील?
वाटेल ते म्हणजे काट्या कुंपणाचा मार्ग सांगा, एखाद्या एखाद्या विहिरीत उडी घ्यायला सांगा.
बर, तुझ्या रक्त बाबा झाला चालेल, तुला एवढा प्रसंग नाही आणणार, कारण बायको मला नाही जाणार.
तुमच्या आहेत ना आणि
आणखी किती तू माझ्या आवडीची आहेस, प्रेमाची आहेस.
काय करायला?
तेव्हा एक कर, तुला आता दादांपर्यंत जायला हवं.
भाऊजींपर्यंत.
काय बोलायला येतो तोंडाला मोठ्या गोष्टी सांगतात काही काही माणसं. हा प्रसंग आला मी भागवत करायला.
नाही, भावोजींपर्यंत जाईल मी, पण मला सांगा, दरबारात भावोजी जिथं बसतात ना तिथं गदा नेहमी बाजूला असते.
नाही, पुढचं जमणार नाही. हा असणार. समजा ती उचलून तुझ्या डोक्यात घातली, काय फरक पडेल?
आजच जायला हवं.
नाही, आज लग्नात असेल जा.
नाही नाही,
लग्न केव्हा आहे? मग परवाचा दिवस उजाडला, आजचा दिवस संपला, परवा काय होणार?
हा, तुम्हाला हे लग्न मान्य नाही.
मान्य नाही.
सुभद्रेचं लग्न.
मग तुला जाऊन हे काम करायला पाहिजे आणि हे जर तुला जमत नसेल तर मी चाललो.
थांबा, तुमची बायको आहे मी
हो, मला माहित आहे. आणि त्यातल्या त्यात कसं आहे, बोलते तसा चालतो त्याची बदनामी पावले होतात, बोले तसा चाले त्याची बदनामी पावले.
आणि ज्या हा,
बोलणारा, आचरणात आणणारा माणूस तेवढाच तत्वनिष्ठ लागतो. आता रुक्मिणीच्या मुखातले शब्द जर खोटे ठरले तर सगळं जग संपेल.
नाही नाही,
कारण तुझा हा विसा या जन्माची नाही, ही आठवी आहे.
तुमची जोड मला, माझी जोड तुम्हाला.
होय,
सुभद्रेचं लग्न धनुर्धारी पार्थांशी होण्यासाठी तुमच्या या नाटकात माझी महत्वाची भूमिका असते.
पण एक गोष्ट लक्षात ठेव, या कसं इकडचं तिकडे जाणार, घोटाळा होईल.
नाही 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 नाही, अजिबात घोटाळा करायचा नाही.
येस, काय पण तुझ्या बाजूने
तुम्ही सांगाल त्याप्रमाणे मागे, काळजी करू नका.
जा, आत्ताच जा.
चला निघाले, झालं, तुम्ही बाकीच्या तयारीला लागा. चला.